माझं नाव अनिल हरिभाऊ पोत्रे, राहणार म्हाळुंगे इंगळे, तालुका खेड, जिल्हा पुणे. माझ्या हातात आत्ता जी गाय आहे ती डांगी जातीची आहे. ही गाय, हिचं मूळ स्थान हे संगमनेर, नाशिक, अकोले भागातील डोंगराळ भागात आहे. त्याची खूण म्हणजे पांढऱ्या अंगावर काळे चट्टे असतात, बांधा उंच, पायाची रचना काटक, पावसाळी भागात तग धरून राहणारी अशी ही जात आहे. हिच्या अंगावर तैलग्रंथी जास्त असल्यामुळे पाणी थांबत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावसाळी आणि डोंगराळ भागात अतिशय तग धरून राहणारी जात आहे. हिचं नाव लक्ष्मी आहे. हिचं वैशिष्ट्य म्हणजे वशीण उचलून असते, बांधा मजबूत, अगदी बैलासारखा बांधा असतो आणि पावसाळी प्रदेशात टिकणारी जात आहे डोंगराळ भागात. आणि शिंगाची रचना ही आकर्षक असते. बऱ्याचशा अंशी पाठीमागं पण शिंग असतात ह्या जातीची. पांढऱ्या रंगावर काळे चट्टे असतात ह्या जातीचे, सड काळे, खूर पण काळे आणि पायाची रचना ही अतिशय मजबूत आणि काटक असते. दूध साधारण 3 ते 3.5 लिटर एका वेळेला देते. ह्या गाईचे दूध आयुर्वेदात सुचवलेलं आहे की लहान मुलाला दूध ज्यावेळी त्याच्या आईकडून कमी मिळते अशा वेळेला डायरेक्ट ह्या गाईचं दूध पाजलं तरी चालते, ते लागू होते, लहान मुलाला चांगले राहते.